नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे चार वाजलेत. आपण आहोत आपल्या घराकडे. ॲक्च्युली आपण आता हनुमान जयंतीसाठी आलेलो आणि हनुमान जयंतीच्या आदल्या दिवशीच आता जे स्लॅब टाकलेलं आपण ते स्लॅबच्या बाजूचं जे फळ्या वगैरे आहेत ते सगळ्या काढलेले आहेत आणि आपला राजवाडा सध्या असा दिसतोय. तर इकडे असं एक आपल्याला कौलांचा लुक द्यायचा आहे आणि हे अंगण आहे. अंगणाचं छोटं मोठं काम आहे ते पुढच्या वर्षी लेवलिंग करू आपण. हे फक्त आता हा भाग आपल्याला क्लिअर करून घ्यायचा आहे. आणि आणि इकडे बघताय आपला राजवाडा साधारण आता असा दिसतो. इकडून जो जिना आहे तो या बाजूने आहे, हा बघा खालच्या बाजूने जिना आहे आणि आतला भाग तर तुम्ही बघितलाच आहे, तरी पण एक दाखवतो जाता जाता. हे बघा, तर आपला हॉल, दोन रूम, देवघर आणि किचन असा सेटअप केलेला आहे आपण. आणि एक पाठची बाजू, तर इकडे पण एक छोटीशी पडवी येणार आहे. गावाला आता दोन चार दिवसच होतो, तर आल्या आल्या ज्या दिवशी आलो त्या दिवशी स्लॅबचं जे होतं सगळं पत्रे वगैरे काढून झालेले आहेत आणि आता सगळं मोकळं झालं, म्हणजे आता आपण आतलं काम करायला तयार आहे. तर आज मंडळी आपण चाललेलो आहे मुंबईला, कारण थोडं आता कसं आहे ही कामं करण्यासाठी थोडे दिवस मी गावी येणार आहे. तर आज सर्वजण परत मुंबईला चाललेलो आहे. थोडी ऑफिसची कामं आवरतो आणि त्याच्यानंतर मग गावी येणार आणि मग सगळी निम्मी कामं होईपर्यंत कदाचित मग गावी राहण्याचा विचार आहे. बघूया कसं कसं होतं आहे. तर छान वाटतंय मंडळी, आता कसं पुढच्या कामाला पण सुरुवात करू शकतो आहे. आपण आलेलो ॲक्च्युली गाडीने, एक गाडी दुपारीच गेली, जे ट्रॅव्हलर होती त्या ट्रॅव्हलरमधून वाडीतील बरीचशी मंडळी गेलेली आहे. आणि आता निकेत, ताई वगैरे आहे, भाऊजी आहेत, मयुरी, अवनी, सर्व आपण चाललेलो आहे Scorpio मधून. तर ते निवांत जाणार आहे. आता निघू आपण एक थोड्या अर्धा पाऊण तासामध्ये आपण पण निघणारच आहे. किती वेळा जरी गावी आलो ना तरी असं मन भरतच नाही. आणि आता कसं घराचं काम असल्यामुळे पटकन मुंबईला जावं पण वाटत नाही, पण ऑफिसच्या कामावर मग जावं लागतंय. तर आता थोडे चार पाच दिवस राहणार आणि मग परत येणार आहे गावाला. तर मग काम लवकरात लवकर कंप्लीट करायचा विचार आहे. मेचा सेकंड वीकच्या अगोदर तरी ट्राय आहे आपला, बाकी बघूया कसं आहे. म्हणजे मे महिना म्हटला ना तर मे महिन्यामध्ये बरीचशी लग्न पण आहेत आणि आपल्या गावच्या मंदिराचा जीर्णोद्धार पण आहे, तर तेव्हा गावी आपण येणारच आहे. तर बघूया जेवढं लवकरात लवकर घर होईल तेवढं आपल्या घरी आपण मग राहू शकतोय आणि मग जे काही बाकीचे फंक्शन्स वगैरे पण आहेत ते घरातूनच होतील, म्हणजे इथे राहून आपण सगळीकडे जाऊ शकतोय. असं सगळं टार्गेटनुसार काम सुरू आहे. बघूया कसं कसं होतं आहे. पण सध्या आपण याचा मार्किंग वगैरे आहे ती दिलेली आहे. विंडोला जे कडप वगैरे लावतो आपण त्याची मार्किंग दिलेली आहे. कटिंग वगैरे करून मटेरियल लवकरच येईलच आणि त्याच्यानंतर मग इंटरनल कामाला सुरुवात होईल. प्लास्टर करणं आम्हाला खूप गरजेचं आहे, कारण ही जी खालची बाजू आहे ना, खालच्या बाजूने पाऊस खूप सडकतो, तर प्लास्टर करून पण किती पाणी सडकेल ते काय माहिती नाही, बघूया.
ही आपली घराची खालची बाजू, इकडे हा जिना आहे, कढीपत्त्याचं झाड आहे इकडे मोठंच्या मोठं, आणि इकडून सनसेट आपण बघत असतो. चला मंडळी, आता जातो घराकडे, आवरावर करतो जराशी. म्हटलं जाता जाता जरा घर बघून येऊया, घराचं काम कुठपर्यंत झालं ते तुम्हाला दाखवायचं होतं. तर आता आपण परत येऊ ना तोपर्यंत अंगणाची लेवल झालेली असेल, कारण आता काम सुरू आहे. अंगणाची लेवल झालेली असेल आणि त्याच्यानंतर मग आपण येणार तेव्हा जे विंडोचं वर्क वगैरे आहे ते करून घ्यायचं आहे. तर चला आता निघतो घराकडे. अवनी आणि मयुरी तयार होत आहेत, मी म्हटलं एक राऊंड मारून येतो तोपर्यंत. रस्त्याचं काम आपल्या सुरू आहे, म्हणजे हे मेन रस्त्यापासून मंदिराकडे जाणारा हा आतला रस्ता, वाडीतला रस्ता, तर याचा आता बेस बनवलेला आहे. याच्यानंतरचं जे काही काम आहे ते लवकरात लवकर होईल अशी आशा करूयात. बरेच खड्डे पडले होते, तर हे कसं आहे तात्पुरत्या स्वरूपात हे रस्त्याचा जो बेस आहे तो बेस बनवून घेतलेला आहे, बाकीची कामं होतील. चल बाय कर आईला.
बाय कर आईला, बाय कर.
ही आई कुठे आहे? त्या आहे ना, बाय कर आईला, बाय कर सर्वांना.
Bye bye.
Bye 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 bye.
त्या बघ, त्या आई तिकडे आवाज देते.
तर तिकडनं आहेत ते चालेल, तिकडे आणली गाडी.
बाय काय.
त्या आईला बाय कर तिकडे, ती बस समोर.
चला चला.
जावा सावकाश.
मुंबईला भेटू.
होय चला आई, चला
दोन पाहिजे मध्ये घ्या ना, इकडे एक पाहिजे.
आई चला.
हा आहे बाय.
होय होय, तू कुठे
चल बाय.
ए छोटी अविनाश,
बाय कर आईला, बाय कर. ते बघ आई चालली, बाय कर.
त्याची बॅग का इकडे?
ते बघ, हां दिसले आई, दिसली काय?
ए सकाळी रडत होती आणि आता काय?
<laughs>
आता पण तिने बघितलं ना, बोलते आत्या.
हां
होय ना, चला बाय बाय, मुंबईला भेटू.
चला चला.
कोण आहे?
दादा दादा भेटलाच मला.
हां कोण आहे म्हणे?
तू खेळतोय.
हां चाटतोय वीरू आहे ना?
बिस्किट नाही, बिस्किट देव, बिस्किट देव, हाय बिस्किट देव.
असेल तर तेच. ये इकडे बिस्किट खायला ये, ये.
माझ्या गाडीने येतोय.
हां गाडीने येतोय, हो घेऊन जाऊया.
ये ये इथं काय आहे?
ये बघ का बिस्किट आहे, घेऊन जाऊया त्याला म्हणे, घेऊन जाऊया.
अवनी नाही खात, तो डॉगी खातो पण ती नाही खाणार.
अरे वा, पार्ले खातोय.
Bye bye.
Bye.
Bye bye.
ते बघ गाडी पुसताय, ते
हम्म?
बस झालं आता, ते तिला
बघ गाडी पुसताय.
हो काय?
खाऊ दे.
अरे आम्हाला माहितीच नव्हतं गाडी पुसतायत.
वा म्हणजे बॅग
धावतो
नाही चावत
वीरू नाव आहे त्याचं, वीरू. वीरू.
थोडं तर पाहिजे.
त्या कुठे दोघी?
येतात.
ते बघ,
हा तिकडे गेलाय मला वाटलं काय.
हे लोक लगेच निघालेले का?
तुझे जाम पाटले.
कोण उठले लगेच?
करतोय मला
हॅलो.
नाही
हम्म.
पडेल. सेकंड आहे तो, सेकंड आहे, सेकंड आहे, सेकंड आहे.
दे सेकंड. मला मला
मला मला
ए नाही देतोय.
देतोय देतोय. हा <laughs>
देतोय.
तो नाही देतोय.
मला
आता नाही, आता नाही, राहू दे.
मला दे.
सेकंड आहे.
हम्म.
हे काय ना लागलं.
कुठेतरी लावू ना तेव्हा धुऊ तिथे.
दे मला.
ए चल अन्वी,
चला
त्या कुत्र्याला घेऊन जाया.
त्याला घेऊया का?
घेऊन जाया.
त्याला घेऊया ना, तुझ्या बाजूला बसूया तिला.
चल त्याला घेऊन जाया मुंबईला.
मम्मी आता त्याला घेणार आहे डॉगीला.
अशी काढ पुढे गाडी.
चल आई बाय. आवाज पण येतो.
इथून बोला ना, एवढा उघड आहे. हे बघा चप्पलचं लावलं ना सगळं. त्या बोलल्या मी एवढं नाही.
हो पाणी होते हवा येते.
नको.
हा पण ते विंडो ओपन आहेत ना.
देऊ मी?
तिथे बोल.
अरे एसी लावली आहे.
तोंड बंद झालं.
ती कुठे गेली अंकिता?
Bye bye.
बोल उद्या येणार परत.
बोल
चला.
आहे का तिथे नक्की?
तिला तिथे चालवायला जायचं.
काका हवाय तुला पण काका आता हवाय.
हळू जा.
बोलवत होते तेव्हा एवढी गेली.
चल आई. हा आई
चला काकी.
चल.
चला.
चरण फोन
चला मग काकी. हा काय येऊ मग नंतर.
चल ये ये.
गाडी लागली का? हा दरवाजा लागला ना.
लागला लागला. हा.
मग टाटा कर आजी, टाटा कर पहिला. टाटा.
गणपती बाप्पा मोरया.
हा आजीला टाटा कर चल.
काच खाली करून टाटा.
चल
आजी
बाय बाय.
हा व्हेरी गुड. चला
चल आई. आवाज नसेल आला.
चालव.
दादा आता परत येईल ना?
हो शुक्रवारी परत यायचं.
दादाचं काय, दादाला आता हेलिकॉप्टर घेऊन जायला लागणार आहे.
खरोखर हेलिकॉप्टर.
त्याला पण लय बरं पडेल.
मला लय बरं पडेल मग.
एका तासात ये.
दादा
हा ते एक चांगलं आहे.
झोपायला पण इकडे दोन
हा मन वाटलं की चला.
सेकंड हँडचा असला तर दादाला बघून द्या.
बघून द्या. होय.
पायलट मला राहावं लागेल.
दादा डायरेक्ट आता स्लॅब टाकला त्याच्यावर टेन्शन पण नाही उतरवायचं, कोणाला हवा लागेल का, कोण उडून जाईल वरच्या वर तिकडे.
हा त्याच्यावरच उतरवतो डायरेक्ट. हो. चला साडेपाच वाजलेत, प्रवासाला सुरुवात झाली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की
जय.
तर रिझर्वेशनच्या सीट्स आहेत आमच्या पाठीमागे, तर आम्ही पाठीमागे तिघं जण बसलो आहे. कहू आहे, मी आहे आणि मयुरी. आणि इकडे बाकीचे रिझर्वेशनचे माणसं पुढे बसलेत.
अवनी गाडी चालवते.
हां, अवनी गाडी चालवायला बसले काकासोबत.
तुझ्याकडे लावते. कोण आहे ती?
बस ना मामीकडे.
कोण आहे? कोण आहे ती?
स्टेरिंग पकड.
अवनी कोण आहे? हा?
चला बाय बाय.
Bye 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 bye.
चला बाय Bye bye.
आम्ही बघतच येत होतो कुठेतरी गाडी भेटेल.
हा तेच दिसलं. हा
हो.
चला
चला.
जा सावकाश.
सावकाश जा.
हो.
होय होय, तुम्ही पण सावकाश जावा.
अवनी अवनी टाटा करते बघ.
इकडे आहे. <laughs> ही आपली वस्तीची गाडी आली,
गेले काका.
वस्तीची लय लवकर येते वस्तीची.
संगमेश्वर नरदवाडी. हो, साडेपाचला सुटते संगमेश्वरवर.
आमच्या इकडे वस्तीची पांघरा पाहिजे रात्री साडेनऊ ला येते.
दादाला जरा सुचतो ना पटकन
रात्रीचे मंडळी साडेनऊ वाजलेत. आपण आहे ना ॲक्च्युली मानगाव जाम होता, तर आपण लोणेरेवरून लेफ्ट घेतलेला, म्हणजे आपण आलो रत्नागिरीच्या दिशेने, तर लोणेरेवरून लेफ्ट घेतला. त्याच्यानंतर मग आतल्या आतल्या रोडने आहे ना मानगाव पूर्ण स्किप करून आता या पेट्रोल पंपवर आपण थांबलेलो आहे. डॉगी आला इथे, हाय. तर इथे जरा फ्रेश वगैरे होतोय, मग पुढे जेवणाचं पण बघावं लागेल आपल्याला. जेवणाचं पण बघू, म्हणजे जर मानगाव स्किप करायचं असेल तर चांगला रोड आहे, थोडा गावागावातून रोड आहे पण चांगला आहे, जरा बेटर झालं, कारण अर्धा पाऊण तासाचं ट्रॅफिक होतं, ते थोडं स्किप करून आपण पुढे आलो. रात्रीचे अडीच वाजलेत. आपण आता आलो आहे विरारला. भाऊजींना ताईला वगैरे इथे सोडणार आणि इथून आता परत आपल्याला नालासोपाराला जायचं आहे. बाय,
ए वहिनी चल.
भेटू लवकरच.
चल ग.
या अंकिता इकडे झोप चल
चला <laughs>
जवळ.
चल दादा.
चला, बाय बाय
बाय. टाटा कर.
टाटा करा बाबा.
बाय.
चल.
झोपा निवांत.
हा हो.
अरे मला कुठे?
चल बाय. अरे वा, bye bye
मामाला कर, मामाला,
मामाला टाटा करते. मामाला.
bye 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 bye.
मामाला कर.
मामाला काय टाटा. चल दादा.
चल चल चला मच्छर वगैरे.
हो हो, चला चला.
चल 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 बाय.
चला हो. फणस पिकला की बोलवा.
सकाळी पिकेल तुम्हाला.
नमस्कार मंडळी. का रात्री उशीर आलो, त्याच्यानंतर मग जरा झोप वगैरे मस्त झाली, कारण अडीच तीनला आल्यामुळं झोप चांगली झाली. सकाळी उठलो, ऑफिसला गेलो, ऑफिसमधून आता घरी आलो आहे. तर येताना थोडी मच्छी घेऊन आलोय. बरेच दिवस मच्छी खाल्ली नाही. मयुरीला म्हटलं जरा मच्छी खाऊया, कारण आता परत आलो आहे तर परत दोन चार दिवसानंतर या शनिवार रविवार परत गावी जाणार. धावपळ चालू राहणार आहे घर होईपर्यंत. आणि घर झाल्यानंतर पण मला वाटतं जास्त आपलं गावाकडे राहणं हळूहळू होईल, त्यासाठीच घरं एवढं बांधतोय आपण. हां हां, इकडे आल्यानंतर अवनीसाठी खास जागा असते एकदम. आता आपलं घर होईल तर घरात पण मला वाटतं जो हॉल आहे तो हॉल अवनीचाच असेल, असा गावी गेले की पूर्ण पसारा करून ठेवेल ना. अवनी, पसारा कोणी केला? काय करत होती? काय करत होती? हम्म.
हात
हां हां हाय.
हात एक
गावाला पण अवनी ॲक्च्युली थोडीशी बावरलेली, बरीच माणसं दिसली ना तर थोडीशी गडबडलेली, पण जाता जाता मग झालेली फ्रेश.
नाही नाही
पण आम्ही मग निघालो, कारण आता दोन तीन दिवसच आपण. हां
कोकोला पकडली.
हो हो, त्यावेळेस कसं दोन तीन दिवसच गावाला होतो ना. आता मे महिन्यामध्ये परत जाऊ सर्व फॅमिली, तेव्हा मग अवनी मजा करेल बहुतेक, बघूया. तर चला मंडळी, पटापट जरा मच्छी फ्राय करून घेऊया आणि आजच्या जेवणामध्ये मग हलवा फ्राय आणि हलव्याचंच कालवण असं मस्त बेत असणार आहे. ऑफिसमधून येताना हलवा घेऊन आलो आहे आज. म्हटलं सकाळीच आलेलो आहे आपण इकडे, तर आज काहीतरी हलवा वगैरे मस्त खाऊया. तर मार्केटमध्ये जाऊन मस्त हलवा घेऊन आलो आहे. तर इकडे मयूरने पूर्ण तयारी केली आहे मच्छी फ्रायची. तर इकडे हा रवा आहे, तांदळाचं पीठ टाकलं आहे थोडं.
तांदळाचं पीठ, तिक लाल तिखट, हळद आणि म मीठ टाकले.
हम्म. हम्म. अच्छा, ओके.
पप्पा आणि काका पप्पा
हाय कर अवनी, वरती बघ, हे बघ इकडे.
हाय
हाय, कसे आहात तुम्ही?
हाय कसे आहात? आणि बाबा ती कशी करते?
कशी करते रे? अशी करते, पडशील. हम्म, तेल तापलंय छान. असं कसं कोट आलं ना बाहेरून की मस्त वाटतं. कोटिंग खूप महत्त्वाची आहे, त्याला पण मीठ मसाला हळद थोडंसं टाकायचंच, म्हणजे मग चव आहे ती चांगली लागते. तर दोन ॲक्च्युली हलवा आणलेला आपण, अडीचशेला दोन पडले आपल्याला. तर हलवा मच्छी आपण बऱ्याच दिवसानंतर आणलोय, बाकी मच्छी काय खातच असतोय.
हो, खूप महिने झाले ना, बरेच महिने.
हम्म, बऱ्याच म्हणजे मला वाटतं वर्षानंतर वगैरे हलवा खातोय.
आणि आता हे पण नसतात ना घरी, गावी जाणं.
हा मध्ये आता कसं घराच्या कामात इथे कमी असतो, त्यामुळे मच्छी काय.
हो, त्यामुळे आम्ही काय आणतच नाही. मग ते आता आले तर आणलंय.
पा कोणाला पाटी पाटी बघा,
हम्म?
हो, नाही आली, कोण आलं?
पाटी बघा, कोणाली पाटी
कोण आलं रे पाटी? ए अवनी आली. ए टेंगे टेंगे. इकडे बघताय हलवा मच्छी मस्त फ्राय झालेली आहे. आणि हलव्यासोबत आहे ना आपण थोडेफार इकडे बोंबील पण मागवलेले आहे. अवनीला बोंबील खूप आवडतात, त्यासाठी मग त्या म्हटलं ताईला बोललो की दोन चार जरा बोंबील पण टाक वरून, तर ते बोंबील पण इकडे फ्राय होत आहेत.
हो, आणि थंड पण आहेत ना आता.
फ्राय झाली मच्छी, मग जेवूया मस्त. गावाला कसं भात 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 झालेलं तीन चार दिवस, आज जरा भाकरी आणि मस्त <coughs> मच्छी पण आहे.
काय खाल्लं?
बाट
आणि
मच्छी.
हा तिखट होती ना? हा तरी पण खाते असं.
तिखट आहे तरी पण ते, आणि डाळ भात तिखट तिला नाही चालत.
हा ठीक.
आणि आज खूप दिवसांनी मच्छी आणली ना.
हो <laughs>
कसं वाटलं, कसं होतं जेवण?
पाणी पिऊ दे मला पहिला. हो नाही
तिखट लागलं.
या मंडळी, अवनीचं जेवण झालंय, तर आता आम्ही बसलोय जेवायला. या मंडळी जेवायला या. इकडे हलवा आहे, इकडे बोंबील आणि चपाती, भात आणि रस्सा पण नंतर घेणार आहे. तर या मंडळी जेवायला या. चला मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे, तर मजा आली. अवनीला पण मजा आली. ॲक्च्युली मच्छी अवनीला खूप आवडते चिकनपेक्षा, तर अवनीने पण मस्त मच्छी खाल्लेली आहे. आणि आता मुंबईला आलोय मंडळी, थोडे दिवस आता ऑफिसची कामं उरकायची, परत गावी जायचं. आता गावी जाईन तो बहुतेक घर पूर्ण करूनच मुंबईला येईन असं वाटतंय, किंवा एखादी फेरी होईल, बघूया कसं कसं होतंय. तर चला मंडळी, तर रात्र पण बरीच झाले, अकरा वाजले, उशीर झाला ऑफिसमधून यायला. तर चला आतापुरतं तरी इथे थांबूया. गरमी मुंबईला खूप होते, गावाला पावसाचं वातावरण आहे.
बाबा, मी कशी झाली?
चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
बाय.
आता अवनीसोबत खेळायचं.
बाकी लुया दोघी
हे काय आहे,
हा खेनी.
काय आहे ते? कसले?
माझी.
बाबू कुठे आहे?
बाबू झोपला असले.
झोपला?
हा.
हा
तिची चाची, तिच्या बाबूची चाचा हेतली आहे.
हो.
तुम्हाला झोपतोय.
ससा कुठे आहे?
त्याच्यातले उठलाय.
तो तो काय करतोय?
तो खेळतोय इकडे बाजूला.
हो काय?